मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram. ज्ञाना कोणी दूध ज्ञाना, दही ज्ञाना कोणी दूध ज्ञाना, दैलई मोलात आहो दैलई मोलात, दैलई मोलात काय बगर पाण्यात, दैलई मोलात काय बगर पाण्यात.
दैल्याना कोणी दुसऱ्याना दैलय मोलात.
गाई म्हशीनं भरलाय गोठा, गाई म्हशीने भरलाय गोठा, दया दुधाचा नाही होत तोटा, दया दुधाचा नाही होत तोटा, दया दुधाचा नाही होत तोटा, दया दुधाचा नाही होत तोटा. खोटं नाही बोलायचं, अहो खोटं नाही बोलायचं, हला खोटं नाही बोलायचं, आई बगर पाण्यात. खोटं नाही बोलायचं, आई बगर पाण्यात. खोटं नाही बोलायचं, आई बिगर पाण्यात. खोटं नाही बोलायचं, आई बिगर पाण्यात. दही घ्याला कोणी दूध घ्याला, दही घ्याला कोणी दूध घ्याला, दही लई मोलाचं, अहो दही लई मोलाचं, दही लई मोलाचं, आई बगर पाण्यात. दही लई मोलाचं, आई बगर पाण्यात. बिगर पाण्यात. दही लई मोलाचं, आई बिगर पाण्यात. आमच्या गावाला गवळण आली, आमच्या गावाला गवळण आली, आमच्या गावाला गवळण आली, आमच्या गावाला गवळण आली. दही विकण्याची घाई लई झाली, दही विकण्याची घाई लई झाली, दही विकण्याची घाई लई झाली, दही विकण्याची घाई लई झाली. अहो खोटं नाही बोलायचं, अहो खोटं नाही बोलायचं.
जय जय गोपाल कुमार,
जय
जय जय गोपाल कुमार,
गोपाल कुमार,
विठोबा रखुमाई, जय जय गोपाल कुमार,
गोपाल कुमार, गोपाल कुमार,
जय जय गोपाल कुमार, जय विठोबा रखुमाई.
गोपाल कुमार.
कृपा करी. भागलिया मज वाहतील कडी, त्यांची आणि जोडी सर्व सुख, तिची माझी हित करती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी, तेची माझी हित करती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलिकाय ध्यातो मुनीन्द्र, समागत्य तिष्ठं तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजी पांडुरंगम.
पांडुरंग करू रंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू रंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन. दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची,
दुसरे चरण संताचे,
त्यांच्या कृपादाने आओ विस्तारू, त्यांच्या कृपादाने हो आ कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने हो कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने हो स्वतेचा विसारू.
समचरण सरोजं सांद्रलीलाबुधामं जगदनिहितपाणि मंडन मंडनानं तरुण तुलसीमाला कंजरं कंजनेत्रं सदैव धवलहासं विठ्ठलं चिन्तयामि. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, वाची वदता शिवनाम तया न बाधी क्रोध काम. संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. तेची माझे हित करीती सकळ, जीने हा गोपाळ कृपा करेन. प्राप्त प्रसंगी भगवत सेवेकरता निवडलेला संत, महान भगवत भक्त, वैराग्याचे शिरोमणी, ज्ञानेशप्रिय असे असणारे देहू निवासी श्री संत जगद्गुरु तुकोबाराय यांच्या संतपर प्रकरणातील असा सर्वांच्या पाठांतरातला चार चरणाचा अभंग सेवेकरता निवडलेला विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
तत्पूर्वी एक दोन गोष्टीचा पर्याय की आजचं जे नामसंकीर्तन आहे ते किमनिमित्त सर्वांना ज्ञात आहे, तरी या कर्त कीर्तनाचा उल्लेख करणं हे माझं कर्तव्य आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आपण आईसाहेबांच्या भेटीला जात असताना आपली पदयात्रा आणि त्या पदयात्रेचा पहिलाच मुक्काम म्हणून आपल्या ह्या पवित्र गावामध्ये म्हणजे सावद्या गावामध्ये आणि आपल्या सर्व भाविकांची अन्नदानाची सेवा ज्या दिवसापासून आपली ही पदयात्रा निघाली, दिंडीला सुरुवात झाली त्या दिवसापासून तर आत्तापर्यंत खंडित सेवा आमचे आदरणीय श्री हरिभक्त पारायण वपू होले सर प्राध्यापक यांनी ही स्वीकार सेवा स्वीकारलेली आहे आणि अद्यापपर्यंत चालू आहे. फक्त खंडित झाली ती कोरोना काळामध्येच, त्याला तो सर्वांचा नाविलाज होता म्हणून त्याच्यापुढे आपला कोणताच विलाज नाही. तर अशा प्रकारे ही अखंड सेवा भगवंत त्यांच्याकडनं करून घेत आहे, ते नाही करत, त्यांना निमित्त मात्र उभं केलेलं आहे. निमित्त मात्र भव्य सव्यसाची या न्यायाप्रमाणे भगवंत त्यांच्या हातून हे सत्कर्म कार्य करून घेत आहे. तुका म्हणे सत्यकर्मा व्हावे साह्य. सत्कर्मामध्ये त्यांचा जो काही फुल नाही पण फुलाचा फुलाची पाकळी, खारीचा वाटा जो असेल तो आपल्या परिप्रमाणे अद्ययावत आत्तापर्यंत चालू आहे. आणि मी असं त्यांना सांगतो की जोपर्यंत त्यांचं आयुष्य आहे तोपर्यंत त्यांच्या हातून असंच भगवंत वारकऱ्यांची सेवा, भाविकांची सेवा, आईसाहेब मुक्तांची सेवा त्यांच्या हातून आईसाहेबांनी करून घ्यावी असं मी आईसाहेबांच्या चरणी विनम्र प्रार्थना करतो आणि माझ्या सेवेला सुरुवात करतो. तर वाटचालीमध्ये जात असताना असं आहे, संतांच्या आपण दर्शनाला जातो आहे आणि संतांच्या दर्शनाला जात असताना थोडासा प्रकार असा आहे की भगवंताची वारी जर करायची असली तर भगवंताची वारी करत असताना संतांचं वर्णन करावं आणि संतांची वारी करत असताना भगवंताचं वर्णन करावं, असा नियम आहे. पण आपण या खानदेश भूमीमध्ये आणि या खानदेश भूमीमध्ये आईसाहेब मुक्ताई आणि आईसाहेब मुक्ताईंच्या कुशीमध्ये आहात आपण, तर आपण संतांच्या दर्शनाला जात आहात आणि त्यांचंही महत्व आपल्याला कळायला पाहिजे. पण तेवढ्यासाठी त्यांच्या जवळ गेल्यानंतर आपण पांडुरंग परमात्म्याचं स्वरूप तर वर्णन करणारच आहात. पण आता जास्त वेळ न घेता, कारण आधीच पहिल्यांदा वेळ झालेला आहे, म्हणून जास्तीत जास्त वीस मिनिटं आपलं कीर्तन चालेल. त्या वीस मिनिटामध्ये एक चरण का होईना, त्या एक चरणात आपण काय करू, उल्लेख पाहू.
तर जगद्गुरु तुकोबारायांनी वर्णन केलं की संताचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचं. जगद्गुरु तुकोबारायांचं असं म्हणणं आहे की संतांच्या पायावरती काय ठेवला पाहिजे? विश्वास ठेवला पाहिजे. पहिला प्रश्न असा आहे की जीवाने जीवावरती विश्वास ठेवू नये. जीवाने जीवावरती अजिबात विश्वास ठेवायचा नाही. का ठेवायचा नाही? नाथ महाराजांना विचारा, महाराज आम्ही जर जीवावरती जर विश्वास ठेवला तर काही बिघडेल का आमचं? तुकोबा नाथ महाराज सांगतायत हो, तुमचं बिघडल्याशिवाय राहणार नाही. कसं बिघडेल? तर त्यांनी एक प्रकरण केलं जोगी, आणि त्या जोगीच्या मार्फत मनावरती सुद्धा विश्वास ठेवू नका, जीवावरती सुद्धा विश्वास ठेवू नका. त्याला उपमा वेगळ्या प्रकारची दिली आहे नाथ महाराजांनी. म्हणून दोन सुंदर चरण वर्णन केले त्यांनी. हरी मनाजी पाटील देह गावचा, विश्वास नका धरू तयाचा, घात करील नेमाचा, पाडील फाशी पाडील फाशी. काय वर्णन केलं? मनाजी पाटील देहगावचा. या देहगावचा कोण पाटील? आपल्या गावातला नाही बरं. कोणत्या गावाचा? या देहगावचा. प्रत्येकाच्या देहातला जो मनाजी पाटील आहे, या मनाजी पाटील वरती विश्वास नका धरू तयाचा, घात करील नेमाचा, पाडील फाशी पाडील फाशी. या मनावरती आपण विश्वास ठेवायचा नाही. आणि जगद्गुरु तुकोबारायांनी याला प्रमाण दिलं, काय काय करीतो या मना, परी नाईके नारायणा, करू नये त्याची करी विवंचना, ने पतना अधोगती. काय करतो आहे? तर या मनावरती विश्वास ठेवू नका. हे आपल्याला जिथं जाऊ नये तिथं जायला लावतं, जे करू नये ते करायला लावतं, जे खाऊ नये ते खायला लावतं, जे पाहू नये ते पाहायला लावतं. म्हणजे या मनावरती आपला अजिबात विश्वास ठेवायचा नाही, अजिबात नाही. काही काही लोकांना असं वाटतं नाही नाही आम्ही कीर्तनाला गेलो पाहिजे, आम्हा काय गेलो पाहिजे कीर्तनाला. पण एक मन म्हणतं, कारण प्रत्येकाच्या मना देहामध्ये दोन मन आहे, एक नाही. किती? दोन मन आहे, दोन. आणि यांना पत्न्यांची उपमा दिली. मनु राजा एक देह पुरी, त्यासी नांद तू असे दोघी नारी, पुत्र पौत्र संपन्न भारी, तिने कृपा केली या मावरी गा, म्हणून आलो या देशा, म्हणून आलो या देशा. मनाजी पाटील देहगावचा, या याच्यावरती चाललेलं आहे आपलं. म्हणून आपण मनावरती विश्वास ठेवायचा नाही. तर प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये दोन मन आहे आणि त्या दोन मनापैकी आपली चलबिचल अवस्था होती. काही काही लोकांचं म्हणणं आहे आम्हाला कीर्तनाला जायचं आहे. म्हणजे ठीक आहे, कीर्तनाला जायचं आहे, पण आठ वाजता आमची आवडती सिरियल लागणार आहे टी व्हीवरती. काय लागणार आहे? सिरियल लागणार आहे.
म्हणजे कीर्तनाची वेळ आहे आठ वाजता. आठ वाजता आल्यानंतर पहिल्यांदा टाळकरी येतील, लावालावी करतील, म्हणजे भानगडी करतील का? लावालावी करतील म्हणजे याचा काय, लावणी मृदंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीने, सेवू ब्रह्मरस आवडीने,
सेवू ब्रह्मरस आवडीने, सेवू ब्रह्मरस आवडीने.
लावणी मृदंग श्रुती टाळ घोष, लावणी मृदंग श्रुती टाळ घोष,
लावणी मृदंग श्रुती टाळ घोष, लावणी मृदंग श्रुती टाळ घोष.
सेवू ब्रह्मरस आवडीने, सेवू ब्रह्मरस आवडीने,
सेवू ब्रह्मरस आवडीने, सेवू ब्रह्मरस आवडीने.
लावालावी करतील म्हणजे याचा अर्थ लावणी मृदंग श्रुती टाळ घोष, म्हणजे मृदंग लावतील, पखवाज लावतील, वीणा लावतील, तोपर्यंत त्यांचा काय होईल, दहा एक मिनिटं निघून जातील, सुंदर ते ध्यान होईल, रामकृष्णारी होईल, हं? नंतर विठोबा रुक्माई होईल, महाराज येतील, रामकृष्ण हरी होईल, रूप पाहता लोचन होईल, नंतर रामकृष्ण हरी पुन्हा अभंग घेतला जाईल, त्याची चाल होईल, तोपर्यंत माझ्या नवऱ्याची बायको सिरियलही संपेल. म्हणजे असं मन आहे. हं? या भक्तीला म्हणतात, या भक्तीला काय म्हटलं नाथ महाराजांनी, तर आवडीची भक्तीने सवडीची भक्ती असं वर्णन केलेलं आहे. गुण गाईन आवडी हीची माझी सर्व जोडी. पण तेवढ्यासाठी असा उहापोहा नसावा आपल्या जीवनामध्ये. खरोखर भक्ती जर करायची असेल तर त्या मनाला स्थिर केलं पाहिजे. चंचलम ही मना कृष्ण प्रमाथी बलवदृढम, या मनाला चंचलता आली पाहिजे. म्हणून या मनावरती आपण विश्वास ठेवायचा नाही. पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न आहे, आपल्या घरातली जी वासना आहे, वासना म्हणजे पत्नी आहे, या पत्नीला रूपक दिलं वासनेचं स्वरूप, आणि नाथ महाराज वर्णन करत आहे. हरी वासना बायको शेजारीन झगडा ती मोठी दारुण, तिचे पायी नागवन घर बुडविसी घर बुडविसी, मी आलो रायाचा दोषी हो रायका,
ऐका मी आलो रायाचा दोषी हो ऐका ऐका.
मी आलो रायाचा दोषी हो रायका,
ऐका.
मी आलो रायाचा जोशी हो ऐका हो ऐका.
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 मी आलो रायाचा जोशी हो ऐका हो ऐका. मी आलो रायाचा जोशी हो ऐका हो ऐका.
मी आलो रायाचा जोशी हो ऐका हो ऐका.
वासना बायको शेजारीन. वासना म्हणजे आपल्या अंतःकरणामध्ये जी वासना असेल त्या वासनेवरती सुद्धा आपण विश्वास ठेवू नका. मग जीवाने कोणावरती विश्वास ठेवायचा? तर जीवाने दोन लोकांवरती विश्वास ठेवायचा. एक म्हणजे संत, दुसरे भगवंत. याच्यावरती जीवाने विश्वास ठेवला पाहिजे. पण त्याच्यातही एक तफावत आहे की संतांवरती विश्वास ठेव ठेवत असताना आणि भगवंतावरती विश्वास ठेवत असताना का त्यांच्या डोळ्यावरती विश्वास ठेवावा, का त्यांच्या चेहऱ्यावर ठेवावा, का त्यांच्या हातावर ठेवावा, का त्यांच्या शरीरावर ठेवावा, का त्यांच्या पायावर ठेवावा? प्रश्न आहे की नाही? मग विश्वास ठेवत असताना आपण कशावर विश्वास ठेवतो? पहिला प्रश्न सुटला की मनावर विश्वास ठेवू नका, जीवावर विश्वास ठेवू नका. आता विश्वास ठेवायचा असेल तर दोन लोकांवरती, संत आणि भगवंत. मग त्याच्यापैकी आता मी जे अवयव सांगितले त्यापैकी कशावरती विश्वास ठेवायचा? नाही हो, माझा तुमचा तुमच्यावर खूप विश्वास आहे, तुमच्यावर खूप विश्वास आहे. मग त्याच्या त्याला पटण्यासाठी आपल्याला काहीतरी शपथ घ्यावी लागते. अहो तुमच्या गळ्याची शपथ, खरंच माझा तुमच्यावर काय आहे विश्वास आहे. पण नाही, हा विश्वास खोटा ठरतो. जगद्गुरु तुकोबाराय वर्णन करतायत, मी इतरत्र कुठं विश्वास ठेवला नाही, पण मी कुठं विश्वास ठेवला? कुठं ठेवला? संतांच्या चरणावरती. मग चरणच का निवडली? काय हो चरणामध्ये असं काय चरणामध्ये? त्या चरणामध्ये काय आपल्याला तेच पाहिजे.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.